तक्रार मी अजून काय केलेली नाही. तर त्याचं कारण असं की मी लिंब गटामध्ये मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमचे नेते माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नामदार मकरंद पाटील आणि प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे आणि खासदार नितीन काका यांनी मला राष्ट्रवादीची उमेदवारी दिलेली आहे. आणि ते दिल्यानंतर पंचायत समितीला गणेश निंबाळकर म्हणून कोंडवे त्यांना ती उमेदवारी दिली होती, परंतु त्याच्यावर दबाव तंत्राचा वापर करून त्याचा फॉर्म विड्रॉल करण्यात आला. विड्रॉल केल्यानंतर पक्षाच्या वरती तक्रार झाल्यानंतर पक्षाकडून मला सूचना आली की तुमचा अपक्ष जो फॉर्म भरलेला आहे कोंडवे गणातला तो फॉर्म तुम्ही तसाच ठेवा आणि लिंब गणातला फॉर्म कारण एका एका व्यक्तीला दोन ठिकाणी उभं राहते येतं म्हणून ते दोन फॉर्म मी ठेवले, एक पंचायत समिती कोंडवे आणि लिंब गटाचा. आणि लिंब गणाचा मी फॉर्म काढला. ते काढून झाले तर आतमध्ये मला काही नगरसेवक इथे मला सांगत होते तुम्ही फॉर्म काढा, फॉर्म काढा. मी म्हणलं फॉर्म काय काढणार, तिथं आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिथं उमेदवार
ते नगरसेवक कोण होते जे तुम्हाला सांगत होते की फॉर्म काढा, ते कुठल्या पक्षाचे होते?
ते भाजप पक्षाचे होते नगरसेवक. ते मला म्हणजे ते काय मला दमदाटी करून सांगत नव्हते, ते मला प्रेमाने सांगत होते की आपल्याला कशाला हे करताय, तुम्ही फॉर्म काढा, ते सांगत होते.
कोण होते?
परंतु बाहेर आल्यानंतर महेश गाडे हा ॲग्रेसिव्हमध्ये तो तालुका अध्यक्ष, त्याला त्याची इच्छा होती की आपण अपक्ष व्हावं, कारण मी जर फॉर्म काढला तर तो बिनविरोध येणार होता निवडून, म्हणून तो अग्रेसिव्ह करून मला तो चला चला मला ओढून म्हणतो चला फॉर्म काढायला, फॉर्म काढा. तिथं आमची एवढी बाचाबाची झाली. तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये मला त्यांच्यापासून मला म्हणजे इलेक्शनमध्ये मला धोका निर्माण झालेला आहे. तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये ही जी त्यांनी दमदाटी करून, दुसरी गोष्ट फॉर्म 3 वाजता मुदत संपल्यानंतर 3:15 वाजेपर्यंत तिथले जे अधिकारी होते, निवडणूक अधिकारी, ते तसेच थांबून होते माझा फॉर्म विड्रॉल होते का बघण्यासाठी. म्हणजे अधिकारीसुद्धा त्यांनी मॅनेज झाले का काय भाजपला, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून माझं एकच सांगणं आहे की तिथे जे काही व्हिडिओ शूटिंग काढलेलं आहे आतमध्ये त्याची तपासणी करावी, आतली आणि बाहेरची. आणि तिथं खरंच आतमध्ये ते नगरसेवक म्हणत होते का मला फॉर्म काढा किंवा हे काय झाले का, ते स्वतः तिथं लक्षात येईल. तिथं तसं घडलेलं आहे आणि ते जे काय घडलेलं आहे त्याची तपासणी झाली पाहिजे तिथली.
तुम्ही राष्ट्रवादीच्या जबाबदार पदावरती आहात, तर तुमच्या बाबतीत दबाव हा निर्माण केला जातोय, तुम्हाला फॉर्म काढण्यासाठी दबाव केला जातोय, तुम्ही प्रोटेक्शनची मागणी करणार आहात का पोलिसांच्या?
हां, मी प्रोटेक्शनची मागणी करणार पोलीस स्टेशनला, कारण उद्या भविष्यात इलेक्शनमध्ये काय होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी प्रोटेक्शनची मागणी करणार.
पण दुपारी ही घटना घडलेली आहे, तुम्ही अजून तक्रार दाखल केली नाही, मग करणार आहात का काय?
नाही, मला वरिष्ठांची चर्चा करून, पक्षश्रेष्ठींवर चर्चा करून, मी एक पक्षाचा प्रदेश अध्यक्ष आहे, मला प्रदेशकडं मला जोपर्यंत त्यांच्याकडून मला सूचना येत नाही तोपर्यंत मी केस करू शकत नाही. त्यांच्याकडून सूचना आली की मी केस करणार.
असंही समजलं होतं की काही कपड्यांची फाडाफाडी झाली होती, गाडीवर दगडही टाकले होते, नक्की काय प्रकार आहे हा?
नाही, तसलं काही झालेलं नाही. मी हाही असाच आहे, माझा ड्रेस ते आणि तसलं काही झालेलं नाही.
गाडी तिथं आहे.
गाडी माझी आहे तशी आहे, त्यामुळे तसं काही झालेलं नाही आहे. फक्त दमदाटी करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही चालन फॉर्म काढा, एवढंच, बाकी नाही. भाजपचे नगरसेवक काय त्यांनी आपल्याला काय बरं का, त्यांनी आमचे मित्र देते माझे.
आमचे मित्रच आहेत.
मी अभयसिंहराजेंचा कार्यकर्ता आहे आणि अजितदादांना मानणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांनी मला काय ते दमदाटी केली नाही, त्यांनी मला प्रेमाने सांगितलेलं आहे. मला दमदाटी कोणी केली? उमेदवारांनी. त्याला बिनविरोध व्हायचा तो त्यांनी केली, ज्यांनी केली त्याचंच नाव मी फक्त सांगू शकतो. ह्यांचं नाव सांगायचं काय, माझे ते मित्र आहेत सगळेजण, त्यामुळे मला त्यांचं काय त्याची काय गरज नाही. मला जे त्यांनी काय हीच केलं नाही त्यांचं नाव सांगायची काय गरज नाही.
पक्षाने तुम्हाला काही सांगितलं की नाही मग केस करा किंवा नका करू?
नाही, पक्षाकडून मला तशा सूचना आलेल्या नाहीत.
मग काय अजूनपर्यंत
मला पक्षाकडून त्या वरिष्ठांकडे हे सगळं सांगितल्यानंतर जर पक्षाने मला सांगितलं तर मी या ठिकाणी मी करू शकतो.